नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल अश्विनी क्रिएशनमध्ये. चला तर मग मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे लहान मुलांची नावे अ पासून सुरू होणारी. त्याआधी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग सुरू करूया आपण लहान मुलांची अ पासून सुरू होणारी नावे घ्यायला. अजित, अतुल, अजय, अथर्व, अमर, अमन, अविनाश, अनवर, अनिश, अनिरुद्ध, अनिल, अभिलाष, अनवर, अश अंशुमान, अनादी, अनामिक, अनिमेष, अनिरुद्ध, अनिश, अनुक्त, अनुज, अनुनय, अनु अनुपचन, अनुभव. अनुमान, अनुरंजन, अनुविंद, अनुस्तुयत, अनंग, अनंतकृष्ण, अनंता, अप्रमेय, अपेक्षा, अभयसिंह, अभिमान, अभिराज, अभिरूप, अभिलाष, अकलंक, अग्रसेन, अग्निमित्र, अखिल, अगस्ती, अग्रज. अखिलेंद्र, अचल, अच्युत, अचलेंद्र, अज, अजातशत्रू, अजितेश, अजय, अर्जुन, अतल, अतुल, अतीत, अतुल्य, अथर्व, अद्वय, अखंडानंद, अक्रूर, अग्रय, अग्निसखा, अखिलेश, अनघ, अनमोल, अन्वय. अभिहित, अभिज्ञ, अमर, अम अमर्त्य, अमरपाल, अमरसेन, अमृत, अमृततेज, अमल, अमलेश, अमित, अमितेश, अमय, अमोल, अर्कश, अर्चिस, अर्णव, अरु अरिसुदन, अरिंजय, अफिला, अलोकनाथ, अलंकार, अवन, अवनीश, अविंद्रनाथ, अव्यय, अवि, अविनाश, अवेग. अवसेन, अश्विन, अस्मिता, असित, अरुण, अरिंजय, अलक, अल्पेश, अलिल, अलोक, अलौकिक, अवधूत, अवनीमोहन, अवनींद्र, अक्षय, अक्षयमती. अंगलीन, अग्नुष्मन, अगनशूल, अंगारक, अंजक, अंजनेया, अंजनेयान, अंजय, अंजल, अंजीश, अंजेश, अंकुश, अंतर, अंकित, अंबर, अंश, अंजुमन, अंजुम, अंजिल, अंबरीश, अमरीश, अंदाज. अंजस, अंचित, अंशुल, अंतरंग, अंटम, अंसिल, अंशुमत, अंशुमन, अंशुम, अंश्रित, अंकुश, अंतरिक्षा, अराहत, अंबुज, अंकुज, अंकेश.
चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.